Prahar Janshakti पक्षाचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसह दिव्यांग आणि विधवा महिलांच्या प्रश्नासंदर्भात आपल्या मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलनाचे शस्त्र उगारले आहे. दरम्यान त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस असून बच्चू कडू यांची प्रकृती आता खालावली आहे. अशातच आरोग्य विभागाकडून बच्चू कडू यांची तपासणी केली असता त्यांचे वजन 4 किलो कमी झाले आहे. रक्तदाब वाढलेला आहे. तिवसा उपजिल्हा रुग्णालयाच्या आरोग्य पथकाकडून बच्चू कडू यांची वैद्यकीय तपासणी केली गेली आहे. असं असलं तरी बच्चू कडू यांनी आपल्या मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरूच ठेवणार असा निर्धार घेतला आहे. अखेर अमरावतीमध्ये प्रहार संघटनेचे आंदोलन पेटले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर टायर फोडून आंदोलन करत चौथ्या दिवसाची सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या फोटोचा दुग्धाभिषेक घालून शेतकऱ्यांच्या शेतमालाचा नैवेद्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोसमोर ठेवण्यात आला. प्रहार कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली असून सरकारने आंदोलनाची अजूनही दखल न घेतल्याने कार्यकर्ते संतापले आहेत. या आंदोलनात बच्चू कडू यांची प्रकृती अधिक खालावली तर सरकार यावर जबाबदार असेल असा इशारा देखील कार्यकर्त्यांनी दिला आहे.
उद्या रोहितदादा येणार आहे बहुतेक. मी सुप्रियाताईशी बी आता कॉन्टॅक्ट करून राहिलो आणि जयंत पाटलासोबत केला, पण जयंत पाटील साहेब मीटिंगमध्ये आहे म्हणे, थोड्या वेळात कॉल करतो म्हणे. आमच्या पार्टीतर्फे जर एक दोन मोठे नेते आले तर अजून आंदोलनाला भव्य दिव्य रूप येऊ शकते किंवा महाविकास आघाडीच्या लोकांनी जर पाठिंबा दिला तर या आंदोलनाला वेगळे स्वरूप महाराष्ट्र लेवलवर निर्माण होऊ शकते आणि शेतकऱ्याचे, मच्छीमारांचे, बेरोजगार युवकांचे, दिव्यांगाचे साधे साधे प्रश्न बच्चूभाऊंनी मांडले आणि ते रास्त प्रश्न आहे. आणि शासनाने ठीक आहे जे अजूनपर्यंत मनरेगाचे पैसे दिले नाही, दुधाचे भाव कमी करून टाकले, त्याची सबसिडी खाऊन टाकली, ठीक आहे, SC STच्या मुलांचे पैसे डायव्हर्ट करून टाकले, जे पोरं स्कॉलरशिपवर शाळेत कॉलेज शिकत होते, तर या मुद्द्यासाठी जे आंदोलन केलं आहे ते योग्य आंदोलन आहे आणि त्यांना सगळ्या पक्षांनी जर पाठिंबा दिला तर हे महाराष्ट्राचं भव्य रूप महाराष्ट्रात हे आंदोलन घेऊ शकते. त्याच्यामुळे मी पवार साहेबांसोबत आत्ता कॉन्टॅक्ट करून दिला, बच्चू भाऊंचा बोलणं करून दिलं आणि एक सविस्तर चर्चा झाली. आता सुप्रियाताई आणि जयंत पाटलाशी मी बोलणं करून दिलं.